नमस्कार, Hasti's Kokani Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण मक्याच्या कणसाची भजी करणार आहोत. त्यासाठी इथे मक्याचे कणीस मी घेतलेले आहेत. तर याप्रमाणे सोलून घ्यायचे आहेत मक्याच्या कणसाचे दाणे. मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, यामध्ये मक्याचे कणीस घालायचे. तर एक वाटी मी मक्याच्या कणसाचे दाणे घेतले. आता यामध्ये एक हिरवी मिरची, अर्धा इंच आलं आणि एक मोठी लसूण घेतलेली आहे आणि याप्रमाणे मी कट करून घेतले. आता या भांड्यामध्ये घालूया. आता हे मक्याच्या कणसाचे दाणे आपल्याला जाडसर वाटून घ्यायचे. तर याप्रमाणे जाडसर असे वाटायचे. एका भांड्यात काढून घेऊया. तर आपण इथे काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडेसे मक्याचे दाणे म्हणजे मक्याचे कणसाचे दाणे घालायचे. तर दोन मोठे चमचे असे अख्खे मी दाणे घेतलेले. यामध्ये दोन मोठे चमचे आपल्याला कांदा घालायचा आहे, एक मोठा चमचा तांदळाचं पीठ घालायचं आहे, पाव चमचा हळद घालायचे, पाव चमच्यापेक्षा कमी हिंग, मिरची घातलेली आहे तेव्हा अर्धा चमचा लाल तिखट, धणे पावडर पाव चमचा, चिमूटभर ओवा घालायचा आहे, दोन मोठे चमचे चण्याचं पीठ घालायचं आहे, बेसन घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडीशी कोथिंबीर. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मी अजिबात पाणी घातलेलं नाही आणि मग वाटताना देखील मी पाणी घातलेलं नाही आहे. बिना पाण्याचे आपल्याला हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. बाजूला मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. तर आपलं आता हे छान असं भिजून झालेलं आहे. भजी करायला घेऊया. आता यामध्ये भजीचं आपण मिश्रण सोडूया. असं अंतरा अंतरावर सोडायचं आहे. आता गॅस इथे मध्यम करून ही भजी आपल्याला वर खाली करून तळून घ्यायची. तर आता आपली भजी सोनेरी रंगाची झाली, छान खरपूस अशी तळली गेली आहे, काढून घेऊया. तर गॅस आता कमी करायचा आणि भजी काढून घ्यायचे. तेल चांगलं निथळून काढा, तर तुम्ही केलेली भजी छान अशी कुरकुरीत लागेल. तर आपली कुरकुरीत चवदार अशी मक्याच्या कणसाची भजी तयार आहे. ही रेसिपी पाहताना तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि तुम्ही करून देखील बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपी बरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.